बाबू मला काल सापडला नाही आज, म्हणून सकाळी सकाळी आले. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. आज सकाळीच आले कारण काल माझा बाबू मला भेटला नाही आणि ती हिरोईन, म्हणून आज सकाळीच आले. म्हटलं आज भेटतात का बघू सकाळी. इकडे मला, इकडे नाही बाबू. हो, काल अहो काय झालं, काल आले मी रात्री, पण मला हा भेटलाच नाही. तो ऑपरेशन झाले ना पायाचं, ॲक्सिडेंट झाला होता महाबुरीच्या तिथं. दोन महिने तिकडं होता दवाखान्यात. मग मला सकाळी हां.
अभिनंदन.
धन्यवाद. अहो, असे तुम्ही पहिल्याच भेटल्यात नाही तर रोज भांडतात लोक, खायला का देता म्हणून आमच्या एरियामध्ये.
अहो, चांगलं डॉग फूड देत आहे, मग आणखी काय द्यायचं?
काय घेऊन जाणार आहे ताई, सांगा?
हो ना.
काय घेऊन जाणार आहे वरती जाताना?
पाहिजे. अजून काय काय करता तुम्ही?
काय नाही, एवढंच आपले देतात मिस्टर आणि मुलगा.
हो का?
हो.
काय आडनाव तुमचं?
काय बडदे.
कुठे राहिला?
मी ना इकडे वास्तूनगरमध्ये. बरं, चला त्यांना. कावळे मंडळी पण आलेत खायला. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मैंने इसको नसबंदी के लिए भेजा था, लेकिन शायद उन लोगों ने, बहुत ज़्यादा डॉगीज होते हैं ना, तो इनको इसको कुछ तो हुआ है, लेकिन समझ में नहीं आ रहा है. दवाई भी दे रहे हैं, लेकिन अभी मैं किसी भी डॉगीज को नसबंदी के लिए नहीं भेजूंगी. नाही, हा खूप आहे. असंच वरती टेकडीवरती. मग ह्याचाच भाव आहे काय माहिती. सेम वरती आहे ना इकडे. थांबा. चल ये. हे घे, तुला पण देते आणि साईडला सर. हे घे, घे काळू, खा खा पटकन. काळू, खा इकडे. ए भोऱ्या, तू तुझं खा. खा, तू तुझं खा. काळू, खा पटकन, तो खातो मग तुझं.
चला चला या इकडे. हे हिरोईन चाय. सगळ्यांनी मिळून खा, सगळ्यांनी. कसे आहात सगळे मग? आनंदात राहा. आपल्या जग सगळ्यांची काळजी घ्या, आपल्या घरातील कुटुंबाची आणि आपल्या आसपास असणाऱ्या सगळ्या मुक्या प्राण्यांची काळजी घ्या. खरं तर ते प्रत्येकाच कर कर्तव्य आहे. तर प्लीज, कारण खरंच हे मुके जीव इतके जीव लावतात ना की मी शब्दात सांगू शकत नाही. तर प्लीज आपल्या आजूबाजूला असणाऱ्या मुक्या जीवांची काळजी घ्या. प्राणी कोणताही असो, गाय असो, मांजर असो, कुत्रा असो, घोडा, गाढव, अनेक लोकांनी काम नसल्यामुळं असे प्राणी सोडून दिले. तर कृपा करून खरंच त्यांची काळजी घ्या, कारण माणसाशिवाय त्यांना कोणीही मदत करू शकणार नाही आणि हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर प्लीज, कारण एक खरंच मनापासून सांगावंसं वाटतं की खरंच आपण काहीच घेऊन जाणार नाही हो जाताना. जॉयचं राणी, दोन मिनटं थांबा, दोन. आपल्या काळूला देऊ देत. काळू ओरडतो ना, काळूबाई ओरडतो ना, काळूला देऊ दे ना. तुम्ही काळूला त्रास देता ना, मग मी अगोदर काळूलाच देणार माझ्या. थांब रे ब्रूस, देते ना मी तुला, दोन मिनटं थांब ना. ओके. हो काळू, होय कळतंय मला. घे खाऊन. तुम्ही दंतूला काल कुठे पाठवलं ओरडून ओरडून? का पाठवलं त्याला? पार खाली खड्डा त्यांनी, तिकडं खाली खड्डा आहे. हां, का दंतूला पाठवलं? दंतूला कोणी पाठवलं काल? हं? कोणी त्रास दिला ब्रूस? काय होतंय? हसतोय का रडतोय दंतू? हां, हसतोय का रडतोय दंतू?
टाकायला गेलं की खाली असतात.